शेवग्याच्या शेंगाची पातळ भाजी कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी हा एवढा एक चमचा म्हणजे दोन टेबलस्पून मी चण्याची डाळ घेतली. आता ही डाळ जी आहे स्वच्छ धुवून ही भिजत घालायची आहे. हा एवढा मोठा एक कांदा मी बारीक चिरून घेणार आहे. हा एक टोमॅटो मी बारीक कापून घेणार आहे. एक कांदा कापून घेतला आहे आणि एक टोमॅटो कापून घेतला आहे. एक हा छोटा बटाटा घेतला आहे साल काढून. आता याचे मी मोठे तुकडे करून घेणार आहे. ह्या मी चार शेवग्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. ह्या सोलून बघताना नेहमी चाकून बघायच्या. जर ह्या कडू लागल्या चवीला तर ह्याची भाजी करायची नाही. जर कडू असतील तर ह्याची भाजीसुद्धा कडू होते. त्यामुळे कधी ह्या शेंगा कापताना चाकून बघायच्या की कडू आहेत का. आपण नेहमी रोज वेगवेगळ्या रेसिपी बघतो, करतो, पण आपण नेहमी जेवणासाठी तर आपण रेसिपी करत नाही आहे. तर आज मी तुम्हाला आपण घरी जेवणासाठी रोजच्या ज्या साध्या भाज्या लागतात त्या कशा करायच्या त्या मी दाखवत आहे. तर आज मी तुम्हाला शेवग्याच्या शेंगाचं पातळ कालवण कसं करायचं ते दाखवणार आहे. यासाठी मी तीन चार चार टेबलस्पून तेल घेतलं आहे. यामध्ये कांदा एक जो मी कापून घेतला आहे बारीक तो टाकत आहे आणि तो चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा शिजण्यासाठी याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालत आहे. तर मी एक छोटा चमचा मीठ घातला आहे आणि मीडियम फ्लेमवर कांदा भाजून घ्यायचा आहे. आता कांदा थोडा सॉफ्ट झाला आहे, त्यामध्ये मी जो टोमॅटो कापून घेतला होता तो घालत आहे. टोमॅटो पण थोडासा सॉफ्ट होऊन द्यायचा आहे. टोमॅटो कांदा शिजण्यासाठी मी याच्यावर झाकण ठेवत आहे आणि स्लो गॅसवर शिजून देत आहे. तर कांदा टोमॅटोसुद्धा मऊ झाला आहे आपला. तर ह्यामध्ये मी जे बटाटे कापून घेतले होते ते घालत आहे आणि ते सुद्धा मी याच्यामध्ये परतणार आहे. आणि ही जी चण्याची डाळ मी चण्याची डाळ मी जी भिजत घातली होती ती सुद्धा याच्यामध्ये घालणार आहे आणि थोडीशी ती सुद्धा कांदा टोमॅटो बरोबर शिजवून घ्यायची आहे. बटाटा आणि डाळ शिजण्यासाठी मी याच्यावर झाकण ठेवून चार पाच मिनटं शिजून देणार आहे. मध्ये मध्ये कांदा टोमॅटो हा परतत राहायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा टोमॅटो चांगला गळला आहे आणि डाळ आणि बटाटा जो आहे तो शेंगांबरोबर चांगला शिजणार आहे. त्यामुळे ते शिजेपर्यंत त्याची वाट बघायची गरज नाही आहे. आता ह्याच्यामध्ये मी शेवग्याच्या शेंगा घालणार आहे.
ह्या पण जरा मी परतून घेणार आहे. ह्याच्यामध्ये किती तिखट पाहिजे त्याप्रमाणे मिरची पावडर घालायची आहे. मी एक चमचा मिरची पावडर घातली आहे. मिरची पावडर माझे माझा हा घाटी मसाला आहे, त्यामध्ये सर्व मसाले असतात. तुम्हाला जर तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तर तुम्ही याच्यामध्ये आलं लसूण पेस्टसुद्धा घालू शकता. अर्धा चमचा हळद घालत आहे आणि थोडंसं परतून घेत आहे. थोडीशी कोथिंबीर घालत आहे, ती पण याच्याबरोबर परतून घ्यायचं आहे. पाव चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घालत आहे. मिक्स करून घ्यायचे आहे. चांगले परतायचे आहे शेंगा आणि मसाले. आता ह्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घालत आहे. शेंगदाण्याचा कूट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला, किती घट्ट किती पातळ करायचं ते. जर जास्त शेंगदाण्याचा कूट घातला तर कालवण हे खूप घट्ट होईल. आता हा मी भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालत आहे. भाजलेला शेंगदाण्याचा कूट घातला की जास्त परतायचा नाही, पण जर तुम्ही कच्चा शेंगदाण्याचा कूट घातला तर चांगला परतून घ्यायचा आहे. याच्यावर झाकण याच्यावर झाकण ठेवून मी दोन मिनटं वाफेवर शिजवून घेणार आहे. ह्याचा शेंगदाण्याचा कूट चांगला, भाजी चांगली आपली परतली गेली आहे. आता मी याच्यामध्ये दोन ग्लास पाणी घालणार आहे, कारण पातळ भाजी करायची आहे. तुम्हाला जितकी पातळ पाहिजे तितकी पातळ तुम्ही करू शकता आणि जेवढी घट्ट पाहिजे तेवढी तुम्ही घट्टसुद्धा करू शकता. पण एकच पातळ भाजी केली की कसं चपाती भाकरीबरोबर पण खाता येते. ह्याच्यामध्ये शिजवताना जास्त पाणी घालायचं आहे, नंतर घट्ट झालं म्हणून पाणी टाकायचं नाही वरून, मग तशी कालवणाला टेस्ट लागत नाहीये. आत्ता तुम्हाला जरी हे कालवण पातळ वाटत असेल तरी नंतर ते थोडं घट्ट होतं. आता हे तुम्ही स्लो गॅसवर सावकाशपणे ही शिजून द्यायची आहे. पूर्णपणे सॉफ्ट हे बटाटा आणि शेंगा शिजून द्यायच्या आहेत. बघा आपलं कालवण आता शिजलेलं आहे आणि बघू शकता किती घट्ट आणि मी मीडियम ठेवलेला आहे पातळ, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. तुम्हाला जर याच्यापेक्षा जर घट्ट हवं असेल तर तुम्ही करू शकता. बटाटा पण शिजलेला आहे आणि शेंगासुद्धा शिजलेल्या आहेत. आता मी हा गॅस बंद करत आहे.